तोफखाना स्टेशन या ठिकाणी मुंबई दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीदांना श्रद्धांजली म्हणून पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी रक्तदान केलं. रक्ताचा तुटवडा पाहता प्रत्येकानं रक्तदान करावं असं पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी सांगितलं. तोफखाना पोलीस स्टेशनच्या वतीनं मुंबई इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना बलिदान दिवसानिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळेस रक्तदान ही काळाची गरज असून रक्तदान करणं आवश्यक आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं प्रतिपादन तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी केलं. महाराष्ट्र पोलिसांनी दिलेल्या बलिदान दिवसाचा सव्वीस अकराचा मुंबई इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्र पोलिसांनी दिलेल्या बलिदान दिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराला पोलीस स्टेशन तोफखाना या ठिकाणचे पोलीस अधिकारी, महिला अंमलदार यांचे सहकारी, पत्रकार मंडळींनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. या रक्तदान शिबिर पोलीस अधीक्षक राकेश ओलापर, पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, उपनिरीक्षक शैलेश पाटील, उपनिरीक्षक अमोल गायधने, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, पोलीस कॉन्स्टेबल जपे यांनी रक्तदान केलं. रक्त संचालनाचं काम का जनकल्याण रक्तपेढीनं केलं. या रक्तदान शिबिरामध्ये पंचावन्न पोलिसांनी रक्तदान केलं.
आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार स चोवीस रोजी तोफखाना पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही सव्वीस अकराचा जो हल्ला झाला होता, बलिदान दिन, त्यानिमित्त आम्ही सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ, अधिकारी हे जनकल्याण रक्तपेढी आहे त्यांच्या मार्फतीनं आम्ही सध्या रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच शहरातील ज्या रक्तपेढ्या आहेत त्यांच्याकडे रक्ताचा तुटवडा आहे. जे गरजू पेशंट आहेत त्यांनाही रक्त रक्त मिळत नाही, उपलब्ध होत नाही सहजासहजी. आणि सव्वीस अकराचा औचित्य साधून आम्ही स्वयंस्फूर्तपणे तोफखाना पोलीस स्टेशनच्या स्टाफ, अधिकारी, अंमलदार यांनी रक्तदान करण्याचं एक ठरवून या रक्तपेढीमार्फत आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आमचा स्टाफ सर्व उत्स्फूर्तपणे रक्तदान करीत आहे. जनकल्याण त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करू, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं रक्तदान शिबिराकरता, त्याबद्दल धन्यवाद.